नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर युनिक I D साठी आपण जर रजिस्ट्रेशन केलेलं असेल, ऑनलाईन रजिस्ट्रेशन तुम्ही स्वतः केलेलं असू दे किंवा तुम्ही तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरवरती जाऊन ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं असू दे किंवा तुमच्या गावामध्ये गाव नोंदणी अभियानांतर्गत तलाठी किंवा कृषी सहाय्यकांमार्फत तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं असू दे, तुम्ही मित्र हो कुठेही रजिस्ट्रेशन करा, पण तुमचं केलेलं ऑनलाईन रजिस्ट्रेशन हे अप्रूव्हल झालेलं आहे का, म्हणजेच मंजूर झालेलं आहे का, तुम्हाला फार्मर युनिक I D मिळालेला आहे का, तुमचा farmer unique I D generate झालेला आहे का, हे तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. हे पाहण्यासाठी तुम्हाला परत तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरवरती किंवा तुमच्या कृषी सहाय्यकांकडे किंवा तलाट्यांकडे जाण्याची आवश्यकता नाही. हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये चेक करू शकता. आता हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भातील सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर सर्वप्रथम मित्रो, आपल्याला M H F R dot agristack dot G O V dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर अशा पद्धतीने ही वेबसाईट जी आहे ती आपल्यासमोर ओपन होणार आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मित्र हो दिलेली आहे. आपल्याला समजण्यासाठी मित्र हो मी आपला मोबाईल जो आहे तो आडवा पकडलेला आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलवरती देखील अशाच पद्धतीने जी काही प्रोसिजर आहे ती तुम्हाला करायची आहे. आता या वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी तीन ऑप्शन दिसत आहेत पहा, डॅशबोर्ड, चेक एनरोलमेंट स्टेटस आणि दुस-, तिसरा आहे log in with C S C. तर दुसरा नंबरचा जो ऑप्शन आहे मधला चेक एनरोलमेंट स्टेटस, या ऑप्शनवरती मित्र आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर नवीन पेज जे आहे ते ओपन होणार आहे. आता या ठिकाणी दोन पर्याय दिलेले आहेत चेक एनरोलमेंट स्टेटसच्या खाली. पहिला आहे एनरोलमेंट I D. आता एनरोलमेंट I D तुम्हाला कुठे पाहायला मिळेल, तर तुम्ही जेव्हा ऑनलाईन रजिस्ट्रेशन कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला एक पी डी एफ स्वरूपातील सी एस सी सेंटरवरती जी काही प्रिंट आहे ती तुम्हाला दिलेली असेल, त्या प्रिंटवरती तुम्हाला एनरोलमेंट I D जो आहे तो पाहायला मिळणार आहे. आता मित्र हो, एनरोलमेंट I D जरी तुमच्याकडे नसेल तरी देखील तुमचा आधार नंबर फक्त तुम्ही टाकून या ठिकाणी तुमचा farmer unique I D generate झालेला आहे का, तयार झालेला आहे का पाहू शकता. म्हणजेच तुम्ही फार्मर युनिक I डीसाठी रजिस्ट्रेशन केलेलं अप्रूव्हल झालेलं आहे का, मंजूर झालेला आहे का चेक करू शकता. आता आधार नंबर टाकून कशा पद्धतीने चेक करायचं, तर त्यासाठी आपल्याला आधार नंबर या ऑप्शनवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे, टच करायचं आहे. यावरती टच केल्यानंतर खाली आपल्याला एक बॉक्स दिलेला आहे पहा, एंटर आधार नंबर. तर या बॉक्समध्ये आपल्याला आपला आधार नंबर जो आहे तो न चुकता टाकून घ्यायचा आहे. तर मी या ठिकाणी एका शेतकऱ्यांचा आधार नंबर टाकलेला आहे, आपण पाहू शकता. सिक्युरिटीसाठी काही माहिती जी आहे ती मी ब्लर केलेली आहे. आधार नंबर टाकल्यानंतर मित्रो आपल्याला या ठिकाणी चेक या ऑप्शनवरती पुढे जो ऑप्शन दिलेला आहे यावरती आपल्याला टच करायचा आहे. चेक या ऑप्शनवरती मित्र हो क्लिक केल्याबरोबर अशा पद्धतीने आपल्यासमोर नवीन पेज जे आहे ते ओपन होणार आहे. आता या ठिकाणी देखील काही माहिती जी आहे ती मी आपल्याला ब्लर केलेली आहे. तर सर्वप्रथम आपल्याला आधार नंबर पाहायला मिळेल, जो की शेतकऱ्याचा आधार नंबर आहे. तुमचा आधार नंबर जो आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर मित्र हो खाली आपल्याला सेंट्रल I D number पाहायला मिळतोय. पहा, हाच I D number म्हणजे तुमचा farmer unique I D number असणार आहे. आता हा सेंट्रल I D number नक्की कुठेतरी व्यवस्थित लिहून ठेवा किंवा याची जी स्क्रीनशॉट आहे ती तुमच्या मोबाईलमध्ये स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे हा सेंट्रल I D नंबरच तुमचा farmer unique I D number असणार आहे. त्यानंतर मित्र हो पुढे आपल्याला पाहायला मिळते पहा अप्रुव्हल स्टेटस, म्हणजे तुमचं जो काही शेतकरी ओळखपत्रासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन तुम्ही केलेलं आहे ते अप्रुव्हल झालेलं आहे, तुम्हाला सेंट्रल I D number मिळालेला आहे, त्यामुळे या ठिकाणी अप्रुव्हल तुम्हाला दाखवत आहे. आता जर कोणाचं रिजेक्ट झालेलं असेल तर या ठिकाणी अप्रुव्हलच्या ठिकाणी रिजेक्ट हा पर्याय तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रो आपल्याला खाली पाहायला मिळेल फार्मर नेम, म्हणजे शेतकऱ्याचं पूर्ण नाव तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. त्याचबरोबर एनरोलमेंट डेट म्हणजे कधी तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं होतं, किती वाजता केलेलं होतं, ती डेट आणि ते टायमिंग तुम्हाला एनरोलमेंट डेटच्या खाली पाहायला मिळेल. त्यानंतर मित्र हो अप्रुव्हल किंवा रिजेक्शन डेट म्हणजे तुम्हाला अप्रुव्हल कधी मिळालेला आहे, तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला किती दिवसानंतर अप्रुव्हल मिळालेला आहे, किती वाजता मिळालेला आहे अप्रुव्हल, किंवा तुमचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन रिजेक्ट झालेलं असेल तर किती तारखेला किती वाजता रिजेक्ट झालेला आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर अप्रुव्हल रिमार्क किंवा रिजेक्शन रिझन, जर तुमचं रजिस्ट्रेशन रिजेक्ट झालेलं असेल तर त्याचं रिझन नेमकं काय आहे, म्हणजे त्याचं कारण नेमकं काय आहे ते तुम्हाला मित्र या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, तुमचं जर रजिस्ट्रेशन ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे आहे तुम्ही केलेलं ते जर रिजेक्ट झालेलं असेल तर त्याचं कारण नेमकं काय आहे हे देखील तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो तुम्ही जर फार्मर युनिक I D साठी म्हणजे शेतकरी ओळखपत्रासाठी रजिस्ट्रेशन केलेलं असेल आणि हे रजिस्ट्रेशन तुमचं मंजूर झालेलं आहे का, अप्रूव्हल झालेलं आहे का, तुमचा फार्मर युनिक I D तयार झालेला आहे का, म्हणजेच तुमचा farmer unique I D generate झालेला आहे का, तुम्हाला फार्मर युनिक I D मिळालेला आहे का, हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून अशा पद्धतीने दोन मिनिटांमध्ये घर बसल्या चेक करू शकता. मित्रो ही महत्त्वपूर्ण माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती देखील पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.